नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या राजस्थान रॉयल्स टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण यशस्वी जयस्वाल हा फक्त 2 बॉलांवरती 0 रनांवरती आर टॉपलेच्या बॉलिंगवर मॅक्सवेलच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर Jos Buttler आणि Sanju samson यांनी जोरदार व जलद गतीने रन बनवत फास्ट पारी खेळण्यास सुरुवात केली आणि दोघांनी मिळून फक्त 30 बॉलामध्ये 50 रनांची भागीदारी केली. मात्र त्यानंतर दोघेही काही थांबत नव्हते आणि RCBचा एकही बॉलर त्यांना आऊट करू शकला नाही. नंतर पहिल्यांदा Jos Buttler याने आपले अर्धशतक मारण्यासाठी 1 रन काढला व 30 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले. मात्र इकडे खेळत असलेला Sanju samson ही काही पाठी राहिला नाही. तर Sanju samson यांनी खेळत असताना 33 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले.
त्यासाठी त्याने षटकार मारून आपले अर्धशतक पूर्ण केले.
आणि त्यासाठी खेळत असताना त्याने 8 चौकार आणि 2 षटकारही मारले. तर जॉस बटलरने 7 चौकार आणि 2 षटकारही मारले. आणि जेव्हा संजू सॅमसनने षटकार मारून आपले अर्धशतक पूर्ण केले त्याच वेळेला त्या दोघांचीही पार्टनरशिप शतकीय झाली होती. तर त्यानंतर ही दोघे काही थांबेनासे झाले. ते प्रत्येक ओव्हरला षटकार आणि चौकार मारतच होते. मग त्या दोघांमध्ये 148 रनांची भागीदारी झाली होती. मात्र Sanju samson एका बॉलवर लेग साईडला शॉट मारण्याच्या नादात मोहम्मद सिराजच्या बॉलिंगवर यश दयालच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 42 बॉलमध्ये 69 रन बनवले होते. त्यासाठी त्याने 8 चौकार व 2 षटकारही मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला रियान पराग मात्र आज काही करू शकला नाही. तो 4 बॉलामध्ये 4 रन बनवून 1 चौकारासह यश दयालच्या बॉलिंगवर विराट कोहलीच्या हाती कॅच आउट झाला.
मग त्यानंतर खेळायला आलेला ध्रुव जुरेल हा टॉपलीच्या बॉलिंगवर दिनेश कार्तिकच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2च रन बनवले होते.
तर इकडे हिटमायर खेळायला आलेला असताना हिटमायर बरोबरच बटलरही खेळत होता. त्या दोघांनीही खेळ चालू ठेवला. मात्र सॅमसंग आणि बटलर या दोघांनीही विजय एकदम जवळ आणून ठेवलेला होता. त्यामुळे ते दोघंही खेळत असताना शेवटच्या ओव्हरमध्ये जिंकण्यासाठी 1 रनाची गरज उरली होती. तेव्हा बटलरने षटकार मारला व आपल्या टीमला विजय मिळवून दिला आणि तोही 6 विकेटने विजय मिळवून दिला. आणि त्याचबरोबर तो षटकार मारण्याच्या अगोदर 94 रनावरती खेळत होता आणि षटकारामुळे त्याचे शतक पूर्ण झाले. ते त्यांनी 58 बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याचे IPLमधले 6वे शतक होते. तर इकडे हिटमायर ही 6 बॉलमध्ये 11 रन बनवून not out राहिला. त्यानेही 2 चौकार मारले. तर इकडे बँगलोरतर्फे बॉलिंग टाकत असताना दयाल आणि सिराज यांनी प्रत्येकी 1 विकेट तर टॉपली याने 2 विकेट घेतले. बटलर आणि सॅमसंग यांनी जोरदार पाळी खेळली आणि बटलरने आज दमदार पारी खेळत टीमला विजय मिळवून दिला आणि त्याचबरोबर त्याने आपले शतकही पूर्ण केले. आणि त्याचबरोबर राजस्थान रॉयल्स ही 4 मॅचमध्ये 4 जय मिळवून आज पहिल्या क्रमांकावर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.